नमस्कार शेतकरी मित्रांनो स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी करण्या यूट्यूब चॅनलवर बघा शेतकरी मित्रांनो आजचे हळद बाजारभाव लाईव्ह व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील चला तर व्हिडिओला सुरुवात करूया बघा शेतकरी मित्रांनो कृषी उत्पन्न बाजार समिती मुंबई अवोकाली आहे पंचावन क्विंटल किमान दर एकोणीस हजार रुपये कमाल दर पंचवीस हजार रुपये सर्वसाधारण दर बावीस हजार रुपये जात आहे लोकल हळद पुढील बाजार समिती नांदेड अवोखाली आहे नऊशे एकोणनव्वद क्विंटल किमान दर दहा हजार सहाशे पंचाळीस रुपये कमाल दर तेरा हजार तीनशे रुपये सर्वसाधारण दर बारा हजार रुपये पुढील बाजार समिती भोकर अवकाली आहे सहा क्विंटल किमान दर सहा हजार शंभर रुपये कमाल दर दहा हजार सातशे रुपये सर्वसाधारण दर आठ हजार चारशे रुपये हिंगोली अवोकाली आहे एक हजार नऊशे क्विंटल किमान दर दहा हजार आठशे रुपये दर तेरा हजार शंभर रुपये सर्वसाधारण अकरा हजार नऊशे पन्नास रुपये